जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, आज मी व्हिडिओ बनवत आहे बीज बँकेबद्दल. गेल्या वर्षी मित्रांनो पावसाळ्यामधील काही मी बीज संकलन केलेलं आहे किंवा जमा केलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता ते कशी त्यांची काळजी घेतली जाते आणि कशामध्ये ठेवतात. तर मित्रांनो काही वेस्टेज मटेरियलपासून मी हे रॅक बनवलेलं आहे. तर छोट्याशा माट्यामध्ये मी हे बीज संकलन केलेलं आहे, त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे. तर चला बघूया मित्रांनो कोणकोणते बियाणे आपल्या बँकेत आहेत ते पाहूया. तर मित्रांनो सुरुवातीला आहे भेंडी. भेंडीचे बियाणे आहेत मित्रांनो, दोन भेंड्या मी ठेवलेल्या आहेत, ते पूर्णपणे सुकल्यानंतर काढून तिथे मी जमा केलेला आहे. तर बघू शकता. दुसरी आहे चवळी, चवळीची शेंग. तर मित्रांनो याच्यातील काही बियाणे निवडून ते मी पेरणी करणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता. ही आहे श्रावण शेंग, पांढरी देखील आहे, काळ्या देखील आहेत, तेही मी पेरणी करणार आहे. पुढे आहे मित्रांनो जे लास्टला पावसाळा संपल्यानंतर जे लास्टला राहतात ते काही भेंडी जमा मी केलेले आहेत. ही आहे दोडक्याचे बियाणे मित्रांनो, बघू शकता काळे आहेत, बियाणे भरपूर जमा झालेले आहेत मित्रांनो. पुढे बघूया, ही आहे मित्रांनो घुंगरू, घुंगरू दोडका म्हणतात त्याला. हे देशी बी देशी बियाणामध्ये मोडतं मित्रांनो. मी एका मित्राकडून हे मागवून घेतलं होतं. तर बघू शकता त्याचेही बियाणे आहेत, काळे आहेत मित्रांनो, काळ्या रंगामध्ये त्यांचे बियाणे येतात, अगदी छोटे घुंगरूसारखे, घुंगरूसारखं बिया हे पहा बघू शकता. लहान म्हणजे लहान दोडका म्हणू शकता किंवा घुंगरू दोडका म्हणतात त्याला. पुढे बघूया कोणते बियाणं आहेत. तर मित्रांनो हे आहे उडीद, उडीदचे बियाणे आहेत मित्रांनो, ते ते देखील काळे असतात मित्रांनो. मला भरपूर बियाणे लागत नाही, थोडेच लागतात. हे आहे तूर, देशी तूर आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही, मी जसं आहे तसंच ठेवलेलं आहे. तर काही बियाणे निघलेले आहेत, ते देखील मी पेरणी करणार आहे. इथे बघू शकता हे आहे कारल्याचे बियाणे, तेही मित्रांनो मी संकलन करून ठेवलेलं आहे याच्यामध्ये. मित्रांनो माट्यामध्ये का ठेवायचं, कारण ते मातीच्या संपर्कात राहतात आणि त्यांची चांगली निगा राहते. इथे बघू शकता हे आहे कोथिंबीर, ज्याला आपण धना म्हणतो, धनाचे बियाणे ते देखील तेच आहे मित्रांनो, धना आहे, तेही मी पेरणी करणार आहे. इथे बघू शकता मित्रांनो आपली छोटीशी बीज बँक आहे. काही मित्रांनो मी हिवाळ्यातील देखील बियाणे जमा केलेलं आहे, मी ते पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सेंड करेनच. तर तुम्ही ते बघू शकता, अगदी छोटीशी बँक. धन्यवाद.